सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगेकर यांनी स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केली. डॉक्टर वळसंगेकर हे प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. त्यांची प्रसिद्धी सोलापूर, महाराष्ट्राच नव्हे तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावली आहे. त्यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. शुक्रवारी रात्री साडेआठच्या दरम्यान डॉक्टर वळसंगेकर यांनी स्वतःच्या घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली. गोळीचा आवाज येताच कुटुंबातील सदस्यांनी त्यांच्याकडे धाव घेतली. बेशुद्ध अवस्थेत असलेले डॉक्टर वळसंगेकर यांना रामवाडी येथील त्यांच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. आता या प्रकरणात मोठी अपडेट अशी आहे की डॉक्टर वळसंगेकर यांनी आत्महत्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली आहे. पुढे याच चिठ्ठीमधून त्यांच्या आत्महत्येचे कारण देखील स्पष्ट होणार आहे. त्या चिठ्ठीमध्ये डॉक्टर एका महिलेवर गंभीर आरोप केले आहेत. त्यानुसार पोलिसांनी महिलेला कोर्टाच्या परवानगीने अटक केली आहे. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचे नाव मनीषा मुसळे माने असे आहे. सदरील महिला डॉक्टर वळसंगेकर यांच्याच रुग्णालयामधील प्रशासकीय अधिकारी आहे. या महिलेमुळेच आत्महत्या केल्याचे प्रथमदर्शनी पुढे येत आहे. पुढील तपास पोलीस अधिकारी करत आहेत. डॉक्टर शिरीष वळसंगेकर यांचे चिरंजीव अश्विन हेही डॉक्टर असून त्यांनीच आपल्या वडिलांवर प्राथमिक उपचार केला, पण त्यांना यश आले नाही. दुर्दैवी बाब अशी की ज्या रुग्णालयात त्यांनी अनेक रुग्णांवर उपचार केले, त्याच रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला.